भारतामध्ये दोनशे सत्तर प्रकारच्या सापांच्या प्रजाती आहेत. त्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के साप हे बिनविषारी आहेत, म्हणजेच नॉन व्हेनमस आहेत. बावन्न साप आहेत ते निमविषारी आहेत, म्हणजे कमी विषारी आहेत. आणि चार टक्के वैद्यकीयदृष्ट्या जे महत्त्वाचे साप आहेत ते अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणात विषारी आहेत, त्यांना बिग फोर्स असं म्हटलं जातं. त्यामध्ये नाग आणि मण्यार हे मज्जासंस्थेवर दुष्परिणाम करतात, म्हणून त्यांना न्यूरोटॉक्सिक साप असं म्हटलं जातं. आणि घोणस आणि फुरसं हे आपल्या रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर म्हणजे रक्ताभिसरण संस्थेवर दुष्परिणाम करतात, म्हणून त्यांना हिमोटॉक्सिक किंवा व्हॅस्क्युलोटॉक्सिक सर्प असंही म्हणतात. पाचवा जो एक साप आहे तो अणे माळशेज पट्ट्यात किंवा वेस्टर्न घाटामध्ये सगळीकडे आढळून येतो, तो म्हणजे पीट व्हायपर्स. त्याच्यामध्ये बांबू पीट व्हायपर किंवा ग्रीन पीट व्हायपर हा सुद्धा साप आपल्या परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि तो तो सुद्धा निमविषारीच आहे. तो त्याचा दंश झाल्यानंतर सुद्धा रक्त गोठण्याची प्रक्रिया ही लांबते, दंशाच्या ठिकाणी खूप सूज येते, फोड येतात, परंतु त्याच्यावर कुठलीही सर्पदंशाची लस उपलब्ध नाही.